लोककलेचे शिलेदार या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आज कलगीवाले शाहीर विघ्नेश तांबे बुवा. यांच्याबद्दल आपण अ, थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. अ, बुवा, काय सांगाल तुमच्याबद्दल? कशी सुरुवात झाली होती तुमची?
मी शाहीर विघ्नेश लक्ष्मण तांबे. अ, या शक्तितुऱ्यामध्ये म्हणजे स सांगायला गेलं तर माझ्या वडिलांपासून हा वारसा चालू आहे आणि माझ्या वडिलांकडूनच हे सर्व मी शिकलो आहे. आणि आजवर पहिलं नमन केलं, त्याच्यानंतर मग या शक्तितुऱ्यात मी पाऊल टाकलं आणि आजवर मी पाच कार्यक्रम केलेत आत्तापर्यंत.
पहिला बोललात तुम्ही आपल्या लोककलेतील म्हणजे नमन केलात.
हो.
अ, कोणतं मंडळ आहे तुमचं?
साई श्रद्धा नमन मंडळ राजापूर.
राजापूर.
हो.
आणि अ, मग नंतर या कलगीतुरामध्ये कसं आलात? तुम्हाला गुरु वगैरे कोण लाभले?
अ, मला माझे गुरु वडील लक्ष्मण तांबे आणि सुरेश शायनारकर हे मला लागले. त्याच्यानंतर मला मार्गदर्शक करणारे आमचे निलेशदादा भेरे आहेत, निलेशदादा माटल आहेत. त्याच्यानंतर मला माझा संगीतकार रोहित डिक्के असा भावाप्रमाणे भेटला आणि त्यांच्या माध्यमातून मी शक्तितुऱ्यात उतरलो.
शक्तितुरा कलगीतुरामध्ये आलात तुम्ही, बरोबर?
हो.
अ, पहिलाच कार्यक्रम कुठे झाला होता आणि तेव्हा काय वाटलं होतं?
मा पहिलाच कार्यक्रम माझा आमच्या लांजा तालुक्यातील शाहीर देवेंद्र जीवनबुवा यांच्यासोबत माझा पहिलाच कार्यक्रम झाला आणि तेव्हा असं वाटत होतं की एका नामवंत शाहिरांसोबत कार्यक्रम करण्याची जी संधी मिळते त्याच्यात मला खूप एक भा वेगळाच आनंद होत होता.
आणि तिथपासून आतापर्यंत तुमचा म्हणजे आपल्या लोककलेतील प्रवास चालू आहे.
हो.
अ, काय सांगाल, कसं असतं हे शक्तितुराचं, कलगीतुराचं, म्हणजे तुमचं, म्हणजे तुम्ही कलगीवाले, कसं असतं तुमचं अ, म्हणजे सादरीकरण वगैरे कसं असतं?
सादरीकरण म्हणजे बघा, लोकांच्या समोर गेल्यानंतर लोकांच्या नजरेत फेस करताना थोडा प्रॉब्लेम येतो. म्हणजे स्टार्टिंगलाच कसं बोलायचं, काही शब्द चुकतात, कधी कधी असं वाटतं मी काय बोललो याच्यानंतर, पण चुकल्यानंतर काहीतरी नवीन शिकायला पण मिळतं लोकांच्या प्रतिक्रियेनंतर असं.
अ, आणि अ, पहिला कलगीतुरा आणि आताचा कलगीतुरा याच्यामध्ये काय बदल वगैरे झालेला तुम्हाला जाणवतो का?
थोडा बदल म्हणजे जो पहिला शक्तितुरा होता तो एक पारंपरिक एकदम दिसायला वगैरे असे नामवंत शाहीर होऊन गेले. आता जे शक्तितुरा येतात ते पण अजूनही परंपरा जपतायत असं म्हणायला काय वाटत नाही.
अ, तुम्हाला म्हणजे तुम्ही काय करू शकता की आपली या पारंपरिकपणा म्हणजे कलगीतुरातील पारंपरिक अ, पणा टिकवण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय करू शकता?
मी माझ्या दृष्टिकोनातून सांगायला गेलं तर मी जरी वर्षातून एक कार्यक्रम केला तरीसुद्धा मी शक कलगीतुऱ्याच्या पारंपरिक पद्धतीने सत संस्कृतीनुसारच मी कार्यक्रम करणार आणि माझ्या जो वडिलांनी वारसा ठेवला आहे तो चालवण्याचा मी पुढे नक्की प्रयत्न करेन या शक्तितुऱ्याच्या माध्यमातून.
आता आपण एक अ, कलाकार आहात, बरोबर? कलाकाराला म्हणजे बाहेरच्या समाजामध्ये कसा अ, पाहण्याचा कसा दृष्टिकोन आहे? तुम्ही आता शाहीर आहेत, बरोबर? ओळख वगैरे कशी, म्हणजे काय बोलतात तुम्ही?
म्हणजे एखादा कलाकार घडला की लोकांचा जो रिस्पॉन्स येतो तो खूप भारी वाटतो. म्हणजे जेव्हा आपण रंगमंचावरती उभे राहतो, कार्यक्रम केल्यानंतर मग भेटायला येतात सर्वजण, बुवा मस्त झाला कार्यक्रम, तेव्हा एक वेगळाच आनंद असतो, एक वेगळाच वातावरण निर्माण होतं आणि ती जी मजा असते ना ती कधी मिळत नाही.
काय अजूनपर्यंत तुमचे चार कार्यक्रम झाले, आज पाचवा कार्यक्रम. एखादी अशी तुम्हाला आवडलेली बारी, तुमचा एक गण आम्हाला सांगा या चार पाच बारीमधील.
माझा आवडलेला गाणं म्हणजे गेल्या बारीत म्हणजे जूनमध्ये एकोणतीस तारीखला झाली होती याच रंगमंचावरती शिवाजी नाट्य मंदिर येथे. तो गण एकदम मला एक भावूक ठरला, एकदम मस्त.
अ, धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल आणि तुम्हाला आहे ना पुढील तुमच्या वाटचालीसाठी आहे ना आमच्या लोककलेचे शिलेदार या चॅनलकडून आहे ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.